नमस्कार मंडळी, कशा आहात? शुभ सकाळ. आज आमच्याकडे सकाळी सकाळी लाईट गेलेली आहे आणि ती आलेलीच नाही, त्यामुळं आम्ही बघा काय केलेलं आहे, आम्ही इकडं चूल पेटवलेली आहे. बघा, आता चुलीवरती पाणी तापवणे आणि आंघोळ करणे हे सगळं बंदच होत चाललेलं आहे. परंतु बघा, आपण गावाला राहत असलो ना तर लाईट गेली तरी आपण बघा सरपण तर आपल्याकडं असतंच आहे. आणि मस्तपैकी आता आज पारंपरिक पद्धतीने चुलीवरच्या पाण्यात आंघोळ करायची आहे. बघा, चूलच पेटत नाही आहे, काहीतरी जुगाड करून काहीतरी कागद वगैरे घालून चूल पेटवायचं काम चाललंय. बघा कसं धूर चाललाय सारखाच, बघा किती धूर चाललाय. आता इकडं ना थोडंसं वाळलेलं सरपण आहे, ते घ्यायला आम्ही आलेलो आहोत. पावसामुळे ना सरपण होतं ते सगळं ओलं झालेलं, चूलच पेटत नाही, त्यामुळे वाळलेलं सरपण असेल तरच पेटणार ती, नाही तर पेटू शकत नाही. बघा कधीतरी चूल आपल्याला कामा येते, त्यामुळे बघा अशी सिमेंटची आम्ही चूल घेतलेली आहे रेडीमेड, म्हणजे कधी पण आपल्याला लाईट वगैरे गेली किंवा काही आपल्याला जेवण वगैरे काही मोठा कार्यक्रम असला तरी आपण चुलीवरती करू शकतो. बघा किती एकदम मस्तपैकी चूल पेटलेली आहे आता आपली. बघा, चूल पेटवायची पण एक आहे ना टेक्निक असते. अगोदर छोटा मोठा काडा म्हणजे छोटे छोटे आपण लाकडं वगैरे घालायचे आणि नंतर चांगली व्यवस्थित पेटली का मोठे सरपण लावून द्यायचं त्याला, मोठे लाकडं हे बघा असे. आणि कडक ऊन पडत असल्यामुळं पाणी तापायला काही वेळ लागणार नाही आपल्याला, लवकरच पाणी तापायला आपलं. खूप धूर लागतोय डोळ्यांना इथं. तुम्ही पण कधी अशी चुलीवरती पाणी तापून आंघोळ केलेली आहे का? केलेली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने आम्ही काहीतरी प्लॅस्टिक कवर, कागद हे ते करून एकदम मस्त चूल पेटवलेली आहे. कारण की आता पहिल्यासारखं रॉकेल वगैरे घालून कोणी चूल पेटवत नाही, कारण की जुन्या काळात रॉकेल भेटायचं, ते टाकलं की पटकन चूल पेटायची, परंतु आता रॉकेलच भेटत नाही, त्यामुळे असंच कागद वगैरे घालून आपल्याला चूल पेटवायला लागते. आता बघा पाणी वगैरे तापून आंघोळी झाले आहे. आता हे शेवटचं पातेलं तापत आहे आमचं. आणि चुलीमध्ये बघा किती विस्तव पडला आहे. या विस्तववरती ना बघा, आपण लहान होतो तेव्हा आपली आजी आई आपल्या मिशरी भाजायच्या, आठवते का तुम्हाला? हा जो कडक विस्तव असायचा ना जाळाचा, त्याच्यावरती खूप छान मिशरी भाजायची, तुम्हाला नक्कीच माहीत असेल. हे बघा हा जो मोठा मोठा विस्तव आहे ना, याच्यावरती खूप छान मिशरी भाजली जाते. कडक विस्तव असतो तो एकदम. काही काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण विसरत चाललो आहे. चूल म्हणा किंवा असं चुलीवरती आंघोळ करणे पाणी तापवून किंवा भाज्या बनवणे, जेवण बनवणे, आता हे सगळं जुनं होत चाललेलं आहे. परंतु जुनं ते सोनं ही म्हण काही चुकीची नाही. कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.